आरसीएफ प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या रोजगार व न्याय हक्कांसाठी आमदार महेंद्रशेठ दळवी आक्रमक. हजारो भूमिपुत्रांना घेऊन कंपनीच्या गेटसमोर आंदोलन करत केला चक्काजाम. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीप्रसंगी कंपनी व्यवस्थापन गैरहजर. 17 तारखेला तीव्र आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करू, आमदार महेंद्रशेठ दळवी यांचा गर्भित इशारा. अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स आरसीएफ कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीला घेऊन अलिबाग शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी आक्रमक भूमिका घेत नेतृत्व करत मंगळवार तारीख 14 रोजी आरसीएफ कंपनीच्या गेटसमोर हजारो भूमिपुत्रांना घेऊन तीव्र आंदोलन केलं. 1978 साली आरसीएफ कंपनी स्थापनेला सुरुवात झाली. 1983 पासून कंपनीचं कामकाज सुरू झालं. त्यावेळी 141 भूमिपुत्रांच्या जमीन या कंपनीकरता घेण्यात आल्या होत्या. शासनाच्या कायद्याप्रमाणे भूमिपुत्रांना तातडीनं नोकरीत सामावून घ्यायला हवं होतं, परंतु कंपनी प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आज तागायत प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळाली नाही. या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याकरता अनेकदा अनेक व्यक्तींनी प्रयत्न केले, परंतु कंपनी प्रशासन थातुरमातुर कारणे देऊन भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यास टाळाटाळ करत असल्यानं भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी आंदोलन करण्यात येत असल्याचं आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पत्रकारांना सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रश्न सोडवण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकी प्रसंगी जिल्हाधिकारी केसन जावळे, रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल उपस्थित होते. आरसीएफ कंपनी व्यवस्थापन अधिकारी मात्र गैरहजर राहिल्यानं कंपनी गेटसमोर उपस्थित प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी रस्त्यावर येऊन चक्काजाम केला. यावेळी जिल्हाधिकारी केसन जावळे यांनी सांगितलं की आंदोलन विषयी रिपोर्ट सरकारकडे पाठवण्यात येतील आणि कंपनीला याबाबतीत त्वरित मार्ग काढण्याबाबत सांगण्यात येईल, असं जिल्हाधिकारी केसन जावळे म्हणाले. तर आज रस्ता अडवून लाक्षणिक आंदोलन केलं, परंतु उद्यापासून साखळी उपोषण करण्यात येईल, पण 17 तारखेला तीव्र आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करू असा गर्भित इशारा यावेळी कंपनी गेटसमोर चक्काजाम करून उपस्थित हजारो प्रकल्पग्रस्तांसमोर कंपनी प्रशासनाला आमदार महेंद्र दळवी यांनी दिला. सरकारने आंदोलनाची दखल घेऊन 24 तासात प्रकल्पग्रस्तांची मागणी मान्य करावी अशी आशा यावेळी आमदार दळवी यांनी व्यक्त केली. यावेळी गटनेत्या मानसी दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केनी, दिलीप भोईर, कामगार नेते दीपक रानवडे तसेच प्रकल्पग्रस्त शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या सूचनेनुसार आंदोलनस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
जनतेने दिलेला आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, तेव्हा जनतेची जी हाक असेल तिला साथ देणं हे माझं काम आहे. खरं तर आरसीएफ प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न गेले 40 वर्ष प्रलंबित आहे आणि मागच्या वर्षी आरसीएफचा जेव्हा विस्तारीकरणाचा प्रस्ताव आला तेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याला मान्यता दिली. त्यावेळी आम्हाला आश्वासित केलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विस्तारण प्रकल्पामध्ये या प्रकल्पाला नोकरी दिली जाईल. प्रकल्प चालू होऊन 6 महिने झाले विस्तारीकरणाचा, पण आरसीएफ त्याच्यामध्ये कुठलेही मार्ग काढण्यास तयार नाही आहे. आणि मग अनेक वेळा निवेदना माध्यमातून आम्ही त्यांना सूचित केलं की बाबा शेवटी नसेल तर आम्हाला राष्ट्रीय लढायला लढायला लागेल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी केंद्रीय मंत्री JP नड्डांना देखील पत्र दिलं. त्यांनी त्याच्यामध्ये सूचित केलं, सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तारीकरणाचं काम सुरू होते, हे बाधित जे आता प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना as it is नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. मी स्वतः दिल्लीला जाऊन JP नड्डांना दोन वेळा भेटलो, त्यांना ते माझी कैफियत किंवा जे म्हणणं आहे ते सांगितलं. खरं तर हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला. काही वेळेला यश आलं, काही आलं नाही आहे. पण आरसीएफ जे म्हणणं आहे की 300 मूळ प्रकल्पग्रस्त आहेत, पण आरसीएफने देताना 617 लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत, उर्वरित फक्त 141 आहेत. त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे, असं साधं लॉजिक आहे. आरसीएफ जे कोर्टाचं कारण सांगतं, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्याशी आमचा कुठलाही भूमिपुत्रांचा संबंध नाही आहे, तो थेट जिल्हाधिकाऱ्यांशी आहे. त्यांनी नवीन दाखले देऊ नये हा त्याचा मागचा उद्देश आहे. तो जिल्हाधिकारी निर्णय घेतील, पण जे दाखले व्हेरीफाईड आहेत त्यांना विस्तारीकरणामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे, हे साधी आमची सोपी मागणी आहे. आणि म्हणून आरसीएफ ऐकत नसेल तर ही लढाई आमची जारी राहील. आज आम्ही रस्त्यावरचं आंदोलन पुकारले, 2 दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून, पण 17 तारखेला अलिबागमध्ये येणाऱ्या सगळ्याच लोकांना आम्ही बंदी करणार आहोत, जेणेकरून सरकार, केंद्र सरकारचं लक्ष याच्यावरून होऊन खऱ्या अर्थाने आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल, ही मागची त्याची भूमिका.
40 वर्षापूर्वीचा हा आरसीएफच्या प्रकल्पग्रस्तांचा आंदोलन आहे आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये 141 PAP आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी, अनेक तिथे समाजाच्या लोकांनी या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते. अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते, परंतु हा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा आरसीएफच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि या आरसीएफच्या विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील. कारण आज जिल्हाधिकारी महोदयांनी जी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासन सुद्धा हजर होता, परंतु आरसीएफचा मॅनेजमेंट कुठेही त्या बैठकीला आली नाही आणि आरसीएफची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आली असती तर कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता, त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली नसती.